पोलीस पाटील यांच्या प्रलंबित मागण्यासाठी पावसाळी अधिवेशनात मांडून मान्य करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन छेडण्यात आलं. यावेळी जिल्हाभरातून पोलीस पाटील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पोलीस पाटील यांच्या प्रलंबित मागण्या पावसाळी अधिवेशनात मांडून मान्य करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन छेडण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी यांना आपल्या मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. महाराष्ट्रातील प्रत्येक पोलीस पाटील गाव पातळीवर कायदा व गावात सुव्यवस्था नांदावी तसंच महसूल व पोलीस विभागाला वेळोवेळी सहकार्य करीत आहे. पोलीस पाटील यांच्या बऱ्याच मागण्या प्रलंबित असून महाराष्ट्रातील सर्व पोलीस पाटलांच्या प्रलंबित मागण्या येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये मांडून त्या मान्य करण्यात याव्या अशी मागणी करण्यात आली. यावेळी जिल्हाभरातून पोलीस पाटील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
अकोला जिल्हा पोलीस पाटील संघटनेच्या वतीनं आज एकदिवसीय उपोषण कलेक्टर ऑफिससमोर आम्ही आयोजित केलं आहे. विविध मागण्या आमच्या संघटनेच्या आहेत. दहा हजार रुपये मानधन मिळावं, एकोणीस सदुसष्टचा जी आर सुधारणा करावी, रिक्त झालेली पदं हे भरण्यात यावी, अशा विविध मागण्यांसाठी आज संघटनेने इथं उपोषण केलेलं आहे.